रामकृष्ण हरी. आज एकादशी, नामस्मरण तर व्हायलाच पाहिजे पांडुरंगाचं. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. रामकृष्ण हरी, जय हरी. एकादशीच्या सर्वांना आभाळभर शुभेच्छा. सुख समृद्धीने राहावा अशी मी पांडुरंगचरणी प्रार्थना करते, माझ्या मायेच्या लोकांसाठी आणि माझ्या सर्व लोकांसाठी. रामकृष्ण.